चला आज आपण बनवलेत बघा तिळाचे लाडू. तर तुम्ही ना तुमच्या घरामध्ये सिनियर सिटीजन असतील तरीही हे हा लाडू ना तोंडात टाकताच विरघळेल एवढा मऊसूत बनवला आहे आपण बघा. मी तुम्हाला तोडून पण दाखवलं आहे आणि बघा हाताने असं मॅश करून दाखवते आणि हे पूर्णपणे थंड झाल्यानंतर दाखवते मी. तुम्ही हा लाडू बनवून दोन महिने ठेवू शकता स्टोअर करून आणि एकदम तोंडात टाकताच विरघळणारा एवढा सॉफ्ट असा आपला तिळाचा लाडू झाला आहे हे पहा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. तर लाडू बनवण्यासाठी इथे आपण घेतले एक कप शेंगदाणे. तर शेंगदाणे पहिले आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आणि ह्या लाडूमध्ये ना फक्त शेंगदाणे आणि तीळ वापरतो, त्यामुळे हे दोन्ही गोष्टी आपल्याला एकदम छान भाजायच्यात, जेणेकरून आपल्या लाडूला ना चव एकदम मस्त येते. तर चार पाच मिनटं आपण हे शेंगदाणे भाजून घेऊया स्लो गॅसवरच. हे पा चार पाच मिनटं झाले तर आणि एकदम गॅसची फ्लेम मी स्लोच ठेवलेली आहे. त्याचे पूर्णपणे आपल्याला सालटे निघले पाहिजे त्याचे. असं तुम्हाला मी एक याचं बघा असं सालटं काढून दाखवते हाताने आणि याचं बघा असे सालटे निघले ना म्हणजे आपले शेंगदाणे मस्त खरपूस असे भाजले. आता आपण शेंगदाणे काढून घेऊया. त्यानंतर मी याचे सालटे काढून घेणार आहे आणि खलबत्त्यामध्ये ना असे आबडधोबड थोडेसे आपल्याला कुटून घ्यायचे, तर एकदम बारीक करायचे नाही, फक्त आबडधोबड अर्ध्याले ठेवायचे फक्त. ते आपण काढून घेऊया, पण सालटे व्यवस्थित काढून घ्यायचे तर बघा. आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतर सालटे म्हणजे व्यवस्थित निघतात. आता त्याच कढईमध्ये आपण घेतले तर तीळ. तर तीळ मी एक वाटीचं मेजरमेंट ठेवा कुठलंही, दोन वाट्या तीळ आहेत आपले आणि वजनाने अडीचशे ग्रॅम आहेत. तीळ पण आपल्याला स्लो गॅसवर एकदम तीळ बघा तुम्ही जेवढे छान भाजताल ना तेवढे ते लाडूला टेस्ट छान येते. आणि तीळ व्यवस्थित फुलले पाहिजेत, पण लक्षात ठेवा तिळाला डाग नाही पडले पाहिजे. एकदम स्लो गॅसवर तळायचे, थोडासा वेळ लागेल पण लाडू तुमचे एकदम परफेक्ट आणि खुसखुशीत असे बनतात. आणि याला कंटिन्युअसली नाही चालवायचं, मध्ये मध्ये चालू असं ठेवायचं, हलवायचे तर. तर मला कंपल्सरी बघा इथे चार मिनटं झाले तर तीळ आपले व्यवस्थित फुललेत बघा मस्त. असं तिळाचा ना छान स्मेल सुटतो आणि थोडेसे असे ना हे चट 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 असे उडतात बघा. तर ते मग आपल्याला तीळ काढून घ्यायचे. तर आता त्याच कढईमध्ये आपल्याला दोन चमच एवढं तूप टाकायचं आहे. आता ते ज्या वाटीने आपण तीळ मोजले ना त्याच वाटीने आपण गूळ मोजून घेतला. जेवढे आपण तीळ घेणार तेवढंच गूळ घ्यायचा आहे. आपण अडीचशे ग्राम तीळ घेतले तर तर आपण अडीचशे ग्रामच गूळ घेतला, वजनाने दोन वाटे गूळ असा बारीक चिरून घेतला. मी मागच्या वेळेस गुळाचं तिळाचे लाडू दाखवले, त्यात काळावाला गूळ वापरला होता पावडर. तर मला एक कमेंट आलेली की ताई पिवळ्या गुळामध्ये पण बनवून दाखवा, तर हे आपण पिवळावाला गूळ घेतला आहे, पण हा केमिकलवाला असतो ना, तर त्यामुळे याचे पण लाडू छान बनतात, पण काळ्या गुळाचे मी बनवून दाखवले ते. तर हा लाडू ना एकदम परफेक्ट असे कसे बनवायचे त्यासाठी मी याच्या तुम्हाला बनवून दाखवते.
पाक बनवण्यासाठी आपल्याला आता ह्या गूळ दोन तीन मिनटं स्लो गॅसवरच ठेवायचा, व्यवस्थित मेल्ट होतो बघा. आणि इथे गूळ आपल्याला हा चालवतच राहायचे. बघा तीन चार मिनटं झाले आणि पाक आपला तयार झाला. पाक कसा चेक करायचा आहे मी हे तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तीन चार मिनटं झाले बघा. लगेच आपल्याला याच्यात आपले भाजून घेतलेले तीळ टाकायचे तर, आणि शेंगदाणे मी सालट्या काढून दरदरे जास्त बारीक नाही, फक्त अर्धाले असे खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेत बघा हे बा असे. तर पूर्ण शेंगदाणे टाकायचे. शेंगदाणे तीळ टाकले की गॅस लगेच बंद करायचा आणि मिश्रण व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला प्रोसेस थोडीशी फास्ट करायला लागते, कारण हे थंड थंड झालं ना तर कडक होतं मिश्रण, मग लाडू वळायला थोडासा वेळ लागतो. आणि तूप टाकल्यामुळं ना ह्याला खूप छान असा फ्लेवर पण येतो, मस्त टेस्ट लागतो याचा. गॅस बंद केल्यानंतर व्यवस्थित एकदा याला सगळं एकजीव असं करून घ्यायचं आपल्याला. आणि आपल्याला हे गरम गरमच लाडू बनवायचे असतात ना, त्यामुळे ते तुमच्याकडे कोणी मदतीला असेल तर त्यांची मदत घ्या, या तर तुम्ही फटाफट असं तुम्हालाच बनवायला लागणार आहेत. आता इथे मी एकटीनेच बनवलेले आहेत हे लाडू सगळे. जास्त क्वांटिटीमध्ये असतील तर कोणाला तरी मदतीला घ्या. ते जास्त काही एवढे हाय नाहीत, पाव किलोचे आहेत आपले, पाव पाव किलो दोन्ही म्हणजे अर्धा किलोचे लाडू आहेत आपले. इथे आपल्याला काय करायचं आहे, हाताला थोडंसं ना तूप लावायचं आहे. हे पहिलेच आपण मिश्रण काढून घेऊया हे लागलेलं एक्स्ट्राचं. इथे मी थोडंसं हाताला तूप लावून घेतलेलं आहे. आता हे चम्मचच्या हिशोबानेच आपल्याला घ्यायचे. तर इथे मी लाडू लाडू ना बारीक बारीक बांधणार आहे. तुम्ही हवं तर तुमच्या आवडीच्या शेपमध्ये बनवू शकता, पण मला थोडीशी मी मागचे बनवले ते मोठाले बनवले ते, आता मी ते बारीक बारीक बनवणार आहे. तर थोडं हाताला तूप लावलं का हे बघा असं थोडंसं मिश्रण घ्यायचं, खूपच जास्त गरम आहे. आणि असं तूप लावल्यामुळं काय होतं, याला चिटकत हाताला पोळत पण नाही आणि लाडूला ना खूप छान असा फ्लेवर पण येतो. थोडं जास्तच गरम आहे आता. जसं आप तुम्ही असे थोडे थोडे लाडू वळायला लागतात ना तसं तसं ते मिश्रण थंड व्हायला लागेल. बघा असं गोल गरगरीत लाडू फटाफट बनवून घ्यायचेत आपल्याला. पहा अशा पद्धतीने झटपट असे बनवून घेऊया. आणि मी हीच साईज बनवली, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साईज बनवू शकता. चला फटाफट बनवून घेऊया आपण. हे बघा लाडू आपले पूर्णपणे बनवून झालेत आणि बघा एकदम खुसखुशीत असे आपले लाडू तयार झालेत. मी तुम्हाला ना एक तोडून पण दाखवते.
हे पहा, आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतरच मी तुम्हाला हे लाडू दाखवलेत. तो तुम्ही याला दोन महिने स्टोअर करू शकता, अजिबात याचा खराब नाही होत, काही नाही. आपण याला पाण्याचा अजिबात हात नाही लावलेला, तरी पण बघा एकदम सॉफ्ट असे आपले लाडू तयार झाले. तुम्हाला लास्टचे लाडू वळायला जर प्रॉब्लेम होत असेल तर तुम्ही पाण्याचा हात लावू शकता, इथे काही प्रॉब्लेम नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.